नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग सतरा पाहिले आहेत. आज आपण अठरावा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. मग मी कोल्हापूरला जातो तिला शोधायला आणि तिला परत घेऊन येतो, विराज म्हणाला. पण तिचा तिथला पत्ता नाहीये माझ्याकडे सुद्धा. तू कसा शोधणार आहे तिला? कदाचित देवानेच आमचे मार्ग वेगवेगळे लिहून ठेवलेत. मग आता आपण काय करू शकतो? काही नाही. ठीक आहे, मी जातो घरी. तो तसंच खाली मान घालून तिथून निघून गेला. विराजच्या घरी. अहो विराज, कुठे गेला होता? आता तुम्हाला सांगून गेला का? आई बाबांना विचारत होती. नाही गेला असेल त्याच्या ऑफिसला. का तुला काही काम होतं का? त्याच्याशी थोडं बोलायचं होतं, सुलभा विचार करत म्हणाली. काय ग सुलभा, कसला विचार करतेस? तुम्हाला त्याच्याकडे बघून काहीच बदल जाणवत नाही का? काल पण बघितलं, साखरपुड्याच्या वेळीसुद्धा किती उदास होता तो. हो, ते जाणवलं मला सुद्धा. मलाच काय, तिथे उपस्थित सगळ्यांना जाणवत होतं. हो ना, तिथल्या बायकाही कुजबुजत होत्या. नवरा मुलगा असा काय चेहरा पाडून बसलाय? आणि उलट देविका तर किती खुश होती. त्याला देविका आवडत नाही का? पण तसं असतं तर त्याने आपल्याला सांगितलं असतं ना. हो, काहीच कळायला मार्ग नाही. आपण हे लग्न त्याच्याच आनंदासाठी ठरवलं, पण तो तर आधीपेक्षा जास्त एकलकोंडा वाटतोय मला. आपल्यासोबत पण नीट बोलत नाही. हो, खरं आहे तुझं. तू टेन्शन घेऊ नकोस. तो आल्यावर बोलून घेऊ त्याच्याशी, मग कळेल सगळं. बरं. थोड्या वेळात विराज घरी आला. तो तसाच उदास होऊन रूममध्ये चालला होता. बाबा टीव्ही पाहत बसले होते. त्याला पाहून आईने त्याला थांबवलं. विराज थांब, आम्हाला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. काय झालं आई? काय बोलायचं आहे? विराज, तू असा का वागतोस सध्या? नीट बोलत नाहीस, साधा हसतसुद्धा नाहीस. आई, तसं काही नाही. तसं काही नाही. मग? हो, ते जरा टी व्ही बंद करा आणि इकडे या, आई नाराजीनेच म्हणाली.
थांबा बाबा, टीव्ही बंद करू नका. तो पटकन टीव्ही समोर गेला आणि टीव्हीवरील न्यूज काळजीपूर्वक ऐकू लागला. ती न्यूज ऐकून तो खूप घाबरला आणि तसंच धावत बाहेर गेला. विराज, अरे कुठे चाललास एवढ्या घाईत? आई आवाज देत त्याच्या मागे गेली. लिफ्ट बंद असल्यामुळे तो तसाच घाईघाई जिना उतरून गेला. आई त्याला आवाज देत होती, पण त्याने एकदाही मागे वळून पाहिलं नाही. अहो बघितलं कसं धावत गेला, याचं काय चाललंय काहीच कळत नाही, आई काळजीच्या स्वरात म्हणाली. तू शांत हो, काहीतरी असल्याशिवाय तो असा गडबडीत जाणार नाही. तो टीव्हीवरची न्यूज पाहून धावत गेलाय. थांब, मी देविकाला फोन करतो. बाबांनी देविकाला फोन केला आणि स्पीकरवर ठेवला. हॅलो, अगं देविका, आम्ही विराजसोबत काहीतरी बोलत होतो आणि टीव्हीवरची न्यूज ऐकून तो अचानक कुठेतरी निघून गेला गं. कुठेतरी म्हणजे सांगून नाही गेला का? आणि ती न्यूज कोणती होती? काहीतरी मुंबई ते कोल्हापूरला जाणाऱ्या बसचा अपघात झालाय आणि सर्व जखमींना जे जे हॉस्पिटलमध्ये भरती केले अशी न्यूज होती. अच्छा, कोल्हापूर म्हणजे आलं लक्षात. काय गं कोल्हापूरचं काय? विराजचा कोणी जवळचा मित्र आहे का कोल्हापूरचा? नाही आई, तुम्ही काळजी करू नका, मी जाते. मला माहीत आहे तो हॉस्पिटलमध्येच गेला असेल आता. पण कशासाठी? तुम्हाला आल्यावर सांगते. Okay bye. तिने फोन ठेवून दिला. ती विचार ती विचार करायला लागली. शिवानी कोल्हापूरची आहे म्हणजे नक्कीच ती त्या बसमध्ये असणार. ती पण लगेच तिथे जायला निघाली. पण कार घरात नव्हती. तिने कॅब बोलवायला मोबाईल काढला तर समोर समोर अनय कार घेऊन आलेला तिला दिसला. ती तशीच त्याच्या कारमध्ये बसली. अनय, चल लवकर, जे जे हॉस्पिटलला जायचंय आपल्याला. ती घाईघाईत सीट बेल्ट लावत म्हणाली. अगं पण कशासाठी आणि तुला इतकी घाई कसली झाली? त्याने आश्चर्याने विचारलं. तू आधी कार तर स्टार्ट कर, मग सांगते. ओके. त्याने कार स्टार्ट केली आणि ते निघून गेले. पण तू आता इथे का आला होतास? तिने विचारलं. तुला भेटायला आलो होतो. सांगितलं होतं ना मी आज पॅरिसला चाललोय, कायमचं तिथे सेटल व्हायला. आता दुपारची फ्लाईट आहे. तो तिच्याकडे न पाहताच म्हणाला. हो का, सॉरी, माझ्यामुळे तुला उशीर होईल का? नाही, it's okay, अजून थोडा वेळ आहे. पण तुला का जायचं आहे तिथे? एक मैत्रीण आहे तिथे. ओ अच्छा. थोडा वेळ ते दोघे शांत बसले. तिला उदास पाहून त्यानेच विचारलं.
देवू, एक विचारू का? हं, विचार ना. तुझं आणि विराजचं सगळं ठीक आहे ना? ती शांत बसली. काय झालं? मी असं विचारायला नको होतं का? अरे नाही. तू पाहिलं नाहीयेस हे पहिलं नाही पहिला नाहीयेस विचारणारा. म्हणजे? आतापर्यंत माझ्या मैत्रिणी, नातेवाईक सगळ्यांनी विचारलंय मला हा प्रश्न. काल तो एंगेजमेंटमध्ये कसा तोंड पाडून उभा होता, मग विचारणारच ना? पण का? त्याचं काय बिनसलंय? त्याला मी नाही आवडत. त्याचं दुसरीवर प्रेम आहे आणि तिलाच पाहायला आपण चाललोय आता. तिने सरळ टांग सांगून टाकलं. नाहीतरी तिला हे कोणाशी तरी शेअर करायचंच होतं. त्यामुळेच अनय भेटल्यावर तिला फार बरं वाटलं होतं. काय? मग त्याने तुझ्याशी एंगेजमेंट का केली? मूर्ख आहे का तो? अनयने मध्येच कार थांबवली. त्याची काहीच चूक नाहीये. तिने त्याला सगळं खरं खरं सांगितलं. ओ गॉड देविका, तू असं कसं करू शकतेस? माझा तर विश्वासच बसत नाही. अनय यार, तू तरी असं बोलू नकोस, ती उदास होत म्हणाली. कारण तू खूपच चुकीचं वागलीयस देविका. पण मी काय करू? मला आधीपासूनच त्याच्याशी लग्न करायचं आहे. मी असं कसं त्याला दुसरीचं होताना पाहू? ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली. एखाद्याला मिळवणं म्हणजे प्रेम नसतं, तर त्याला नेहमी सुखात पाहणं याला प्रेम म्हणतात. उद्या तो तुझ्यासोबत लग्नही करेल, पण त्याच्या मनात शिवानीच असेल तर तो तुझा होईल का? तो तुझ्यावर प्रेम करू शकणार नाही. मग त्या नात्याला अर्थ तरी काय उरेल? तिला त्याला काय उत्तर द्यावं कळलं नाही. देविका, माझं ऐकशील तर प्लीज असं करू नकोस. त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यांना वेगळं करू नकोस. तुझा हट्ट सोड. असं वागून कोणीच सुखी होणार नाही. तू पण केलंयस का कोणावर प्रेम? तिने त्याच्याकडे पाहत विचारलं. हो, केलंय ना. जीवापाड प्रेम केलंय. पण तिचं माझ्यावर प्रेम नाहीये. तो कार परत स्टार्ट करत म्हणाला. कोण आहे ती? आणि इतक्या चांगल्या मुलाला कोणी नाकारल? सांगेल नंतर. त्याने कार समोर पार्क केली. विराजची कार तिथेच होती. विराजने न्यूज पाहिल्यानंतर तो खूपच घार घाबरला होता. पूर्ण रस्त्यातही तो शिवानीला काही होऊ नये अशी देवाकडे प्रार्थना करत होता. पोहोचल्यानंतर तो तसाच रिसेप्शनकडे वळला. असिस्टंटमधले पेशंट ॲक्सिडेंटमधले पेशंट जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केल्याचं त्याला कळलं. तो धावतच तिथे गेला. ते वॉर्ड खूप मोठं होतं. तो शिवानीला शोधत होता, पण त्याला ती दिसतच नव्हती. त्याचं मन अजूनच घाबरत होतं. एका नर्सच्या बोलण्यावरून कळलं की दोन सिरियस पेशंटना आयसीयूमध्ये शिफ्ट केलं होतं. त्यामध्ये एक पंचवीशीतली तरुण मुलगीही होती. ते ऐकून त्याच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. नाही, ती शिवानी नसेल, तो मनातच म्हणत होता. ती दिसत नाही म्हटल्यावर त्याने जोरात आवाज दिला, शिवानी. त्याचा आवाज ऐकून समोरच्या कोपऱ्यातून शिवानीने तिचा हात उचलला. तो धावतच तिच्याकडे गेला. त्याला तिथे पाहून ती मनातून सुखावली होती, पण दुसऱ्याच वेळेला तिचा चेहरा उतरला. शिवानी, तू कशी आहेस? ठीक आहेस ना? खूप लागलंय का? खूप दुखतंय का तुला? काय गरज होती तुला जाण्याची? तो रडवलेल्या चेहऱ्याने तिच्याकडे पाहत म्हणाला. नाही, थोडं डोक्याला लागलंय, दुसरं काही नाही झालं, ती नाराजीने म्हणाली. पण तुला काय गरज होती असं जायची? तुला काही झालं असतं तर माझं काय झालं असतं? तुझं काय होणार होतं? आणि तुमच्या बायकोला नाही आणलं तुम्ही सोबत मिस्टर विराज? ती रागात म्हणाली. अगं शिवानी, तू समजतेस तसं काही नाही. देविकाने सगळा घोळ घालून ठेवला होता. त्याने तिला सगळी हकीकत सांगितली. मग तर देविका खूपच चुकीची वागलीय. पण आता काय फायदा? तुमची एंगेजमेंट तर झाली आता. तू फक्त एकदा बोल, तुझं माझ्यावर प्रेम आहे, मग मी सगळं ठीक करेन. ती काहीच बोलली नाही. ती फक्त गप्प बसून राहिली. शिवानी, असं समज नशिबाने आपल्याला शेवटची संधी दिलीये. प्लीज तू गमावू नको ती. फक्त एकदाच स्वतःचा आणि आपल्या प्रेमाचा विचार कर. तो तिचा चेहरा त्याच्या ओंजळीत पकडून म्हणाला. तिनेही भरल्या डोळ्यांनी त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि मान हलवून होकार दिला. असं कसं होकार म्हणजे? असं थोडीच असतो. तू आधी प्रपोज तर कर. त्यांनी दोघांनी बाजूला पाहिलं. शिवानीच्या बाजूच्या बेडवर बसलेले आजोबा हसत त्यांना म्हणाले. हो, प्रपोज तर झालाच पाहिजे. हे घे, इथं सगळं अवेलेबल आहे. समोरच्या बेडचा तरुण त्याच्या बुकेतलं गुलाबाचं फूल विराजच्या दिशेने फेकून म्हणाला. ते फूल विराजने कॅच केलं. त्यांचं बोलणं आजूबाजूच्या सर्व पेशंटनी ऐकलं होतं आणि ते आता विराजला प्रपोज करायला सांगत होते. शिवानीने लाजून मान खाली घातली. विराज लगेच तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. त्याला आठवलं तसं त्याने खिशातून तिच्यासाठी आणलेली रिंगसुद्धा बाहेर काढली.
आणि हो, थोडं जोरात म्हण, आम्हाला पण आवाज आला पाहिजे. समोरच्या बेडवरील आजी हसत म्हणाल्या. विराजने होकारार्थी मान हलवली. शिवानी, I love you. माझं तुझ्यावर खूप म्हणजे खूपच प्रेम आहे. इतकं की मी शब्दातही नाही सांगू शकणार. आयुष्यभरासाठी माझी साथ देशील? या मिस्टर खडूसची मिसेस खडूस होशील का? तो हातातला गुलाब आणि रिंग तिच्यापुढे करत म्हणाला. तिला भरून आलं होतं. तिने मान हलवूनच होकार दिला आणि त्याच्या गुलाबाला त्याच्या हातातला गुलाब घेत रिंग घालण्यासाठी हात पुढे केला. असं नाही हा, त्याने एवढं प्रपोज केलं आणि तुझी फक्त मूकसंमती, असं नाही चालणार. कोणीतरी मागून ओरडलं. हो हो, बरोबर आहे. इतरांनीही त्याला दुजोरा दिला. बरं, I love you to खडूस. ती लाजून म्हणाली. त्याने तिच्या हातात रिंग घातली. तिथले सगळे टाळ्या वाजवू लागले. विराजने तिच्याजवळ जाऊन आनंदाने तिला मिठी मारली. इतक्यात तिथे एक माणूस त्यांना बर्फी द्यायला आला. मला मुलगी झालीय आणि तुम्हाला पण होकार मिळालाय तर काहीतरी गोड खाल्लंच पाहिजे ना? तो माणूस विराजच्या हातात बर्फी देत म्हणाला. काँग्रेस. विराज आणि शिवानी स्मितहास्य करत त्याला म्हणाले. तोही मग इतरांना बर्फी वाटायला निघून गेला. विराज शिवानीकडे प्रेमाने एकटक पाहत बसला होता. विराज, असा का पाहतोयस? ती लाजत म्हणाली. मग दोन दिवस पाहिलं नव्हतं ना मी माझ्या फुगीला. हो, जसं काय दोन वर्ष पाहिलं नाहीस असं म्हणतोयस. मग तसंच समज. त्याने एक हात तिच्या हातावर ठेवला आणि दुसरा हात त्याच्या गालावर ठेवून तिला पाहत बसला. तिने लाजून त्याच्या पाठीवर हळूच मारलं. तिने बाजूला नजर वळवली. तिथे देविका अनयसोबत उभी होती. ती तिथे कधी आली याची त्यांना काहीच कल्पना नव्हती. तिला पाहून शिवानीने विराजला तिच्याकडे इशारा करत तिचा हात त्याच्या हातातून सोडवू लागली. त्याने देविकाला पाहिल्यावर शिवानीचा हात आणखीनच घट्ट धरला. वा, इथे तर माझा होणारा नवरा भलत्याच मुलीचा हात धरून बसलाय. देविका चेहऱ्यावर मुद्दामून हसू आणत म्हणाली. भलत्याच नाही, ती माझी आहे, माझी होणारी बायको, कळलं का तुला? आणि आता काहीही झालं तरीही मी तिची साथ सोडणार नाही. विराज देविकाकडे रागात पाहत म्हणाला. विराज, असं का बोलतोयस तिच्याशी? शिवानी त्याला शांत बसण्याचा इशारा करू लागली.
बोलू दे त्याला, बरोबरच आहे त्याचं, देविका म्हणाली. शिवानी आणि विराज तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. शिवानी, तुला माहितीये मी इतके दिवस काय शोधत होते? हे जे आता त्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहतंय ना, ते त्याचं हसू. मला कधीच ते सापडलं नाही, पण तो तुझ्यासोबत असताना नेहमी असायचा ते. मला खूपच जेलेस फील व्हायचं. तो तुझी किती काळजी करायचा आणि खरं सांगायचं तर त्याचं तुझ्यावरचं प्रेमही लगेच दिसून यायचं. पण मी ती गोष्ट स्वीकारायला तयार नव्हते. पण आता कळतंय. दोघेही शांत होते. विराजला तर ती अजूनही काही नाटक करत असल्याचं वाटत होतं. तुम्हाला आश्चर्य वाटतंय ना, माझ्यात अचानक असा काय बदल झाला? अचानक नाही. तुला काल एंगेजमेंटला फक्त शरीराने उपस्थित होतास. माझ्याकडे एकदाही पाहिलं नाहीस. आणि चेहरा तर पूर्ण पडलेला होता. मला असं जबरदस्तीचं प्रेम नकोय. तू खरंच म्हणत आहेस ना? विराजने विचारलं. हो, तुमची लव्ह स्टोरीमध्ये मला विलन नाही व्हायचं, ती हसत म्हणाली. विराज आणि शिवानीही हसू लागले. ती त्यांच्याजवळ आली. तिने तिच्या हातातली रिंग काढून विराजच्या हातावर ठेवली. तसं तुला सांगायची गरज नाही, पण तरीही. तो खूप चांगला आहे गं, त्याची काळजी घे, देविका शिवानीकडे पाहत म्हणाली. शिवानीने स्मितहास्य करत होकार भरला. देविका अनयचा हात पकडून तिथून निघून गेली. विराजने डॉक्टरांकडे विचारपूस केली. त्यांनी शिवानीला डिस्चार्ज दिला. त्याने तिची औषधं घेतली आणि तिला घेऊन निघून गेला. विराज, आपण कुठे चाललोय? आमच्या रूमकडे नाही जात हा रस्ता? तिने विचारलं. आपण आपल्या घरी चाललोय. आपल्या? पण तिथे तर तुझे आई बाबा असतील ना? मी कसं बोलणार आहे त्यांच्याशी? तू काळजी करू नकोस. तू सोबत आहेस ना आता, कशाची चिंता नाही मला. बरं, ती म्हणाली. पण तिच्या मनात खूप धाकधूक होती. त्याची आई कशी रिॲक्ट करेल तिला काहीच कल्पना नव्हती. तो तिला घरी घेऊन गेला. आई आणि बाबा दारातच उभे होते. आई तर खूपच रागात दिसत होती. त्याने शिवानीचा हात घट्ट पकडलेला होता. कोणाला घेऊन आलाय? आईने रागात विचारलं. आई, ही शिवानी, तो तिला समोर उभं करत म्हणाला. अच्छा, हिनेच बनवला होता ना त्या दिवशी तो चहा? आई म्हणाली. हो आई, पण तुला कसं कळलं?
मग मला कळलं नाही का तू बनवलेला चहा वेगळा होता आणि पहिल्या दिवशी आम्ही पिला तो वेगळा होता. तेव्हाच कळलं. काय गं, अपघातात जास्त लागलं नाही ना? नाही आई, थोडंच लागलंय डोक्याला, विराज म्हणाला. ती मुकी आहे का? नाही ना, मग तिला बोलू दे. नाही आई, जास्त नाही लागलं, शिवानी घाबरतच हळूच म्हणाली. काय गं, कशाला घाबरवतेस तिला? तो चहा तिने बनवला होता तर मला तर पसंत आहे बुवा ही सूनबाई, बाबा हसत म्हणाले. हो, तुम्हाला फक्त चहाच दिसतो, पण काहीही म्हणा, खूप गोड आहे मुलगी. शेवटी माझ्या मुलाची चॉईस. आई पण हसू लागली. विराज आणि शिवानी त्या दोघांकडे आश्चर्याने पाहत होते. त्यांना कळतच नव्हतं आई बाबांना कोणी सांगितलं. असं काय पाहताय, या आधी आत या बघू, सांगते तुम्हाला सगळं. ते दोघेही आत आले. शिवानी आधी आई बाबांच्या पाया पडली. दोघांनाही तिने दोघांनीही तिला आशीर्वाद दिला. तर तू असा धावत गेल्यावर काय झालं ते आम्हाला कळलं नाही. शिवाय तुझं असं वागणंही आम्हाला समजत नव्हतं. मग मी रमाला फोन केला. म्हटलं ती तुझ्याबरोबर होती, तिला सगळं माहीत असेल, आई म्हणाली. अच्छा, तू मावशीला कॉल केलास, मग तिने काय सांगितलं तुला? सांगितलं तिने शिवानी किती चांगली मुलगी आहे, ती आल्यानंतर तू कसा बदललास आणि तुझं तिच्यावर प्रेम आहे, बाबा म्हणाले. असा कसा रे तू विराज, तुला एकदाही आम्हाला विश्वासात घेऊन सांगावंसं नाही वाटलं का? वाटलं ना, खूप वेळा वाटलं, पण तुम्ही कसं रिॲक्ट कराल याची भीती वाटली. त्यात तुझी तब्येत पण बिघडली होती. तब्येत बिघडली म्हणजे तू हे सांगितल्यावर मला सरळ हार्ट अटॅक येईल असं वाटलं की काय तुला? आई हसत म्हणाली. गप गं आई, काहीही काय बोलतेस. तसं नाही, पण देविकाला तुम्ही निवडत होता ना? हो, कारण तू कोणाला आवडत नव्हतास म्हणून. आणि हे सगळं आम्ही कशासाठी करत होतो? फक्त तुझ्या आनंदासाठी. आणि तुझा आनंद शिवानीसोबत असेल तर ती आम्हाला सून म्हण म्हणून पसंत आहे. Thank you आई, विराज आईला मिठी मारत म्हणाला. बरं, आम्ही आत्ताच जाऊन देविकाच्या आईबाबांना भेटून येतो. त्यांना समजावं लागेल ना? नाही आई, देविका समजावेल त्यांना. तिला कळलंय सगळं. पण तरीही आम्ही जाऊन भेटून येऊ त्यांना. बरं ठीक आहे, जशी तुमची इच्छा. मग सुनबाई तुमच्या हातचा चहा नाही देणार का आम्हाला? बाबांनी विचारलं. हो देते ना. बाबा तिच्या बाबा तिच्या लागलंय ना बाबा तिला लागलंय ना आणि तुम्ही तिला काम सांगताय. अरे ठीक आहे. चहा बनवायला काय आहे? ती किचनच्या दिशेने जात म्हणाली. बरं मी येतो तुझी मदत करायला. तो पण तिच्यामागे गेला. ते दोघेही गप्पा मारत होते. विराज खूपच आनंदी होता. आई बाबा त्यांच्याकडे कौतुकाने पाहत होते. किती दिवसांनी ते विराजला इतकं आनंदात पाहत होते. थोड्या वेळात ती चहा घेऊन बाहेर आली. मग आता दोघांच्या लग्नाचं बघावं लागेल ना शिवानी? तुझ्या आई बाबांना सांगितलं आहेस का तू? नाही, माझी आई या जगात नाहीये. सॉरी गं, मी पटकन बोलून गेले. It's okay आई. मग बाबांना माहीत आहे? नाही. आणि ते तयार होतील की नाही तेही माहीत नाही. का तयार होणार नाहीत? आम्ही दोघे जाऊन भेटतो ना त्यांना. कुठे असतात ते? कोल्हापूरला, आमच्या गावी. कोल्हापूरला? मग तेवढं लांब जावं लागेल. बरं ठीक आहे. आपण सगळे जाऊया आणि तुझ्या बाबांसोबत बोलून तुमचं लग्न ठरवूया. हो चालेल. कधी जायचं? बाबांनी विचारलं. आजच जाऊया. आता अजून खूप उशीर करायला नको. विराज आणि शिवानी खूपच खुश होते. आता कुठे त्यांच्या मनासारखं घडत होतं. आता फक्त शिवानीला तिच्या बाबांचा होकार मिळवायचा होता. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.